Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
रेल्वे ब्लास्टिंग नुकसान प्रकरणी प्रमिला बोराडे यांचे अलिबाग येथे उपोषण सुरू. कर्जत तालुक्यातील हलिवली येथील माजी सरपंच सौ प्रमिला सुरेश बोराडे यांनी स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. कर्जत पनवेल रेल्वे बोगदा मार्गाचे काम करताना ब्लास्टिंगमुळे हलिवली आणि किरवली या दोन गावांचे अतोनात नुकसान झाले आहे. या नुकसान भरपाईसाठी कर्जत येथे त्यांनी दोन वेळा आमरण उपोषण सुद्धा केले होते. त्यावेळीचे तहसीलदार शीतल रसाळ यांनी लेखी आश्वासन देऊन नुकसान भरपाई देण्याचे मान्य केले होते, परंतु अजूनही नुकसान भरपाई न मिळाल्याने तहसीलदार शीतल रसाळ यांच्या बेबंदशाही विरोधात आणि ग्रामस्थांना न्याय मिळवून देण्यासाठी सरपंच प्रमिला बोराडे थेट अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसल्या आहेत.
आमचा कर्जत आणि पनवेल जो रेल्वे बोगदा झालेला आहे, त्या ठिकाणी जो ठेकेदार आहे त्यांनी अनधिकृतपणे प्लास्टिक केल्यामुळे ज्या आमच्या दोन्ही गावाच्या लोकांच्या घरांना तडे गेले आहेत, रस्ते खराब झालेले आहेत, त्याचप्रमाणे बोरवेलचं पाणी गेलेलं आहे. तर या आमच्या ज्या नुकसान भरपाई, नुकसान जे झालेलं आहे त्याची भरपाई देण्यात यावी, या आमच्या मागण्या आहेत. आणि तसेच कर्जत तहसीलदार शीतल रसाळ यांची बदली करण्यात येऊन त्यांची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, अशी आमची मागणी आहे. हां, आम्ही वर्षभर दोन उपोषणं केली याआधी आणि त्यावेळेस कर्जत तहसीलदार शीतल रसाळ यांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिले आणि त्यावेळेस सर्व कर्जतमधील जे सर्व राजकीय पक्षाचे सर्व नेते उपस्थित होते, त्यांच्यासमोर त्यांनी लेखी आश्वासनं दिल्या. परंतु एक वर्ष झाला, परंतु त्या आश्वासनाची आजपर्यंत अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे आम्हाला पुन्हा कलेक्टर ऑफिस अलिबाग येथे उपोषणाला आज बसावं लागलेलं आहे. आज आम्हाला इथे आमचे हितचिंतकही भेटून गेले, त्याचबरोबर आदित्य तटकरे ह्या देखील भेटून गेल्या. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की तहसीलदार साहेब यांची बदली करण्यात आलेली आहे, तसेच तुमच्या ज्या मागण्या आहेत त्यांचा नक्कीच विचार केला जाईल व त्या सोडवण्यात येतील. आणि त्यानंतर आम्हाला आदिताईंच्या सांगण्यानुसार आम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये बोलावण्यात आले व शिर्के साहेब डेप्युटी कलेक्टर यांच्यासमोर मीटिंग घेण्यात आली व साहेबांनी आमच्याकडून जी काही माहिती आहे ती घेतली आणि त्यानंतर तहसीलदार साहेबांना फोन लावून आणि रेल्वे अधिकाऱ्यांना फोन लावून त्यांना त्यांनी बोलावलेलं आहे व लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण होतील आम्ही अशी आशा बाळगतो.